तर रात्री अडीच वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी दुसऱ्यांदा विराजमान झाल्यानंतर ही पहिल्यांदा भेट होती आहे. दोन्ही नेत्यांच्या भेटीमध्ये महत्त्वपूर्ण विषयांवरती चर्चा होईल आणि दोन्ही नेते एकत्र प्रेस स्टेटमेंट जे आहेत ते देखील देणार आहेत. तर पंतप्रधान मोदी हे यांचा हा दहावा अमेरिका दौरा आहे. सप्टेंबर दोन हजार चौदा, ऑक्टोबर दोन हजार पंधरा, एप्रिल दोन हजार सोळा मध्ये पंतप्रधानांनी आधीच अमेरिकेचे दौरे केलेले आहेत. तर जून दोन हजार सोळा, जून दोन हजार सतरा, सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये देखील अमेरिकेचा दौरा जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेला आहे. तर जून दोन हजार एकवीस, जून दोन हजार तेवीस, सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये देखील पंतप्रधान मोदींचे दौरे जे आहेत अमेरिकेचे ते पाहायला मिळालेले आहेत.
मोदी आणि ट्रम्प यांची भेट अमेरिकेनं इतर देशांवर लादलेले अतिरिक्त आयात कर, अवैध भारतीयांचा मुद्दा, ए आय क्षेत्रात भविष्यातील परस्पर सहकार्य, स्टील आणि अॅल्युमिनियमच्या आयातीवर अमेरिकेनं वाढवलेलं आयात शुल्क या गोष्टींसाठी महत्वाची आहे. गेल्या अडीच दशकांपासून भारत अमेरिकेतील व्यापारी संबंध अधिक वाढले आहेत. ट्रम्प यांनी चीन कॅनडावर आयात शुल्क लादलं असलं तरी त्या यादीत अद्याप भारताचं नाव आलेलं नाहीये. ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणाचा फटका भारताला बसू नये यासाठी दोन्ही बाजूनं काही मुद्द्यांवर चर्चा गरजेची आहे. त्यामुळे मोदी आणि ट्रम्प यांच्या भेटीनं कोणकोणत्या मुद्द्यांवर मार्ग निघतोय हे पाहणं महत्वाचं असेल.